नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी. औदुंबर नगरी सदरी भगव्या पताकांनी शिवजयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी. उमरखेड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची 395 जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी उमरखेडमध्ये दाखल झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये अनेक विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच या मिरवणुकीमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वारकरी दिंडी, लेझीम पथक, ढोल ताशा पथक, झांसी पथक अशा अनेक पथकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. तसेच उमरखेड सभेचे आमदार किसनराव वानखेडे, पुसद यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, शिवजयंती जयंतीचे अध्यक्ष डॉक्टर अंकुश जवसरकर, माजी आमदार नामदेवराव ससाणे, माजी सभापती प्रवीण पाटील मिराशे, माजी सभापती संदीप भाऊ ठाकरे तसेच सर्व हजारोच्या संख्येने आलेले शिवप्रेमी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती करण्यात आली. तसेच सर्व पक्षीय नेते मंडळी व कार्यकर्ते व शिवप्रेमी हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच या मिरवणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभागामार्फत विविध ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस उपविभागीय अधिकारी हनुमंतराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनात उमरखेड पोलीस स्टेशनचे PI Shankarrao Panchal यांच्या मार्गदर्शनात पोलीस बंदोबस्त चोख ठेवला.